सुविचार आहे, संतती ही सम्पत्ती आहे जर चांगली निपजली तर, पण तीच विपत्ती आहे जर ती वाईट निपजली तर. त्यामुळं सगळ्यात जास्त महत्त्व कशाला द्यायचं आहे ना, तर संस्कारांना द्यायचं आहे. आणि मी जेव्हा त्यांचं ते शिष्याचं प्रवचन ऐकलं बारामतीला, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, शरीर साक्षात परमेश्वर, मनस्थिती बदला परिस्थिती बदलेल, विचार बदला नशीब बदलेल, परमेश्वर कृपाही करत नाही कोपही करत नाही, माणूस स्वतःच्या कर्माने स्वतःवरच कृपा किंवा कोप करतो. हे ऐकल्यानंतर मला मुंग्या आल्या अक्षरशः डोक्याला की शरीर परमेश्वर कसं काय? म्हणले उपास तापास करून तुम्ही का शरीराला त्रास देता? त्याच्याच माध्यमातून देवाची प्राप्ती करायची, त्याच्याच माध्यमातून प्रपंच करायचा आहे, त्या शरीराच्या माध्यमातूनच उद्योग व्यवसाय करायचा आहे, ह्याला त्रास उपास करून का देता? तर मी म्हटलं आम्हाला वाटतं की उपवास केल्यावर पुण्य मिळतं. त्यांनी मला विचारलं, साबुदाणा ही निर्मिती गव्हाचीच आहे, देवाचीच आहे आणि गहू पण देवाचाच आहे, मग गहू खाल्ल्यावर पाप कसं लागतं आणि साबुदाण्याने पुण्य कुठून लागतं? मग 365 दिवस फराळाचेच पदार्थ खाऊया, भरपूर पुण्यवान होऊ आपण.